सुमारे सव्वीस लाख रुपये किमतीचा एकशे एकोणतीस किलो गांजा अकलूज पोलिसांनी मध्यरात्री धाड टाकून पकडला. यावेळी दोन आरोपींनाही अटक करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंके यांनी पत्रकारांना दिली. याबाबत सविस्तर माहिती अशी की महाळुंग तालुका माळशिरस येथे मोठ्या प्रमाणात गांजा विक्री होत असल्याची माहिती अकलूज पोलिसांना खबऱ्याकडून मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंके यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राजू महादेव साळुंके राहणार उजनी कॅनॉलजवळ महाळुंग याच्या घरी धाड टाकली असता तेथे आठ गोण्यामध्ये सुमारे एकशे एकोणतीस किलो चारशे सव्वीस ग्रॅम वजन असलेला गांजा मिळून आला. याची किंमत सुमारे पंचवीस लाख अडुसष्ट हजार तीनशे चाळीस रुपये इतकी आहे. यावेळी आरोपी राजू महादेव साळुंके व आनंद भगवान भिसे राहणार अकलूज यांना ताब्यात घेण्यात आले आहे.
आपण काल अ, म्हाळुंग गावच्या हद्दीमध्ये अ, एक अंमली पदार्थ विरोधी गांजाची एक रेड केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एकशे एकोणतीस किलो गांजा अ, मिळून आलेला आहे. बातमी अशी होती की अ, डांगे वस्ती उजनी कॅनलजवळ एक इसम आहे, नाव त्याचं राजू महादेव काळुके, याच्या घरामध्ये त्यानं गांजा आणून ठेवलेला आहे, विक्री करता बाळगलेला आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही अ, फोटोग्राफर, दोन स- शासकीय पंच, सक्षम अधिकारी म्हणून गॅझेटेड ऑफिसर, राजपत्रित अधिकारी, अ, आपले असिस्टंट रजिस्ट्रार, अ, वजन माप असा सर्व लवाजमा आमच्या पोलीस व्हॅनचा आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी स- कायदेशीर सो सोपस्कर सर्व पूर्ण पाडल्यानंतर सर्व कायदेशीर सोपस्कर पूर्ण झाले. त्याच्यानंतर त्या ठिकाणी काउंटिंग जागेवरच करण्यात आलेलं आहे. पंचनामा जागेवर करून आपण दोन आरोपींना याच्या ताब्यात घेतलेलं आहे.
सदरची कामगिरी सोलापूर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे, महिला पोलीस उपनिरीक्षक करिश्मा वनवे, पोलीस हवालदार सुहास क्षीरसागर, शिवकुमार मदभावी, विक्रम घाटगे, किशोर गायकवाड, अजय बुर्ले, सोमनाथ माने, मोहन मस्के, रणजित जगताप, प्रवीण हिंगणगावकर, चालक महादेव जाधव, शरद आगलावे यांनी कामगिरी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंके हे करीत आहेत.